तर मग खेळण्याच्या दुकानात जातील हा. खेळण्याच्या दुकानात आपण काय काय आणला? खेळण्याच्या दुकानात वेगळी वेगळी खेळणी राहतात. मोटरसायकल राहता, बुलेट राहता, कार राहता. आता मग असंच एका खेळण्याच्या दुकानात होती प्राणी होते प्राणी. आपण गोष्टीमधून प्राणी तर दररोज सांगत की नाही? आता तुम्हाला माहीत जंगलाचा राजा कोण राहता? सिंह. त्या सिंहाला इंग्रजीमध्ये काय सांगी? काय सांगता? लायन सांगता. आता बघा त्या खेळण्याच्या दुकानामध्ये लायन होता एवढा. आणि मग यो लायन केवढा रुपयाचा होता? पन्नास रुपयाचा होता. केवढा रुपयाचा? पन्नास रुपयाचा होता रे लायन. त्या खेळण्याच्या दुकानात एक मांजर होती. मांजर काय ती? मांजर सांगी ना तुम्ही, म्हणजे मांजर होती. C C for cat. Cat म्हणजे मांजर. सी म्हणजे कॅट, सी फॉर कॅट. ही मांजर केवढ्या रुपयाची होती दादूबाई हो? अरे यो शंभर रुपयाची होती रे. मांजर होती शंभर रुपयाची. थोडी बेस बनवलेली होती तिला. लायन थोडं बारका होता लायन, आणि मांजर थोडी मोठी होती, मग ती होती शंभर रुपयाची. आणि बाळांनो त्या खेळण्याच्या दुकानामध्ये एक बेस असा कुत्रा होता. काय होता? कुत्रा. त्याला इंग्रजीमध्ये काय सांगी? डॉग. काय सांगत? डॉग. मग डी फॉर डॉग. तर डॉग केवढा रुपयाचा होता बरोबर? पाचशे रुपयाचा होता डॉग. कारण मांजरीपेक्षा कुत्रा थोडा मोठा होता, डॉग मोठा होता. अजून वाहन होता खेळण्याच्या दुकानामध्ये एक छान असं केसांचं एक माकड होता. माकड काय होता? माकडा होता. फार बेस होता, थोडा मोठाच होता. हा बेस डोले होते त्याचे, टुकूर टुकूर सांगत होता अजगरना. अशी मान पण हिलवायच्या, जरा मान हिलवली तर शेपटी पण हिलवत होता. फार बेस होता. आणि यो माकड खूप आकर्षक होता बाळांनो, खूप बेस होता. सगळ्यात बेस खेळणं म्हणजे माकड होता. आणि यो माकड्याला काय सांगत इंग्रजीत? मंकी. काय सांगत हा? Monkey. M for M for बाळांनो यो मंकी सगळ्यात बेस्ट खेळणं होतं आणि म्हणून तो सगळ्यात महाग होता. तर तो केवढा रुपयाचा होता? एक हजार रुपयाचा होता. तर आता तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न मी विचारेन टेस्टमध्ये, आता टेस्ट होईल आपली, त्याच्यामध्ये यो रोमन संख्या चिन्हांमध्ये बाळांनो एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, कॅट डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे एक हजार. तर रोमन संख्या चिन्हामध्ये जर विचारलं तुम्हाला पाचशे साठी काय वापरतात?
पाचशे रुपयाला काय होता आठवायचा? काय होता पाचशे रुपयाला खेळण्याच्या दुकानात? काय होता? डॉग, कुत्रा होता ना तो जरा मोठा. R L D D sorry D. तो कुत्रा कितीचा होता? डॉग. एल म्हणजे लायन काय नाही? तुम्ही सांगा नाही ते, मी चुकत आता सांगायला पाहिजे की नाही तुम्ही? म्हणजे तुमचं लक्ष नाही मिळत आता. मी सांगत हा कोणा मी चुकीचं बोलत तर कोण सांगेल काय मला सर तू चुकलास असं? पण अजगेच काय मी हवे काय सांगतील? लक्ष द्या. तर बघा पाचशे रुपयाचं ते खेळणं म्हणजे याल बरोबर नाही? मग पाचशे रुपयाचं काय होता? डॉग. डॉग म्हणजे डी. म्हणजेच बाळांनो पाचशे रुपयासाठी डी, पाचशे साठी डी वापरतात. सगळ्यात महाग तो माकड होता आणि माकडासाठी माकड हजार रुपयाचा होता. म्हणजे बाळांनो आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये एक हजार दाखवायचं असेल तर यम. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामधला एक हजार जर आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये दाखवायचं असेल तर त्याच्यासाठी वापरतात एम. काय वापरतात बाळांनो? एम. समजत काय? डोक्यावरून जाता नाही ना? फार सोपं आहे, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. तर बाळांनो आपण शिकत आहोत रोमन संख्या चिन्ह. हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकांशी आपण शिकलो. एक एक साठी वापरत हा आय. एक हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे. एक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातील अंक किंवा ही संख्या एक आयने दाखवतात. तर बाळांनो दहा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये दहा जो आहे तो रोमन संख्या चिन्हामध्ये एक्स ने दाखवता. कशाने दाखवता? एक्स ने. पाच साठी बाळांनो बी हे संख्या चिन्ह वापरतात रोमन मध्ये. चार साठी यो पाचाच्या डाव्या हाताशी आय काढला म्हणजे यो पाचामधून एक वजा, पाच वजा एक चार, यो आपण शिकलोच आहोत. पण आता याच्यामध्ये आपण अजून काय शिकलो तर मोठ्या संख्येसाठी काय वापरतात. जसं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये ज्या मोठ्या संख्या आहेत कोणत्या कोणत्या, पन्नास, शंभर, पाचशे, हजार यांच्यासाठी काय वापरतात. दहा साठी तर तुमचा पाठ झालेला आहे. दहा साठी काय वापरतात? एक्स. तर बाळांनो दहा साठी एक्स वापरतात. मग तसं एक्सचा पुढे मोठी संख्या म्हणजे पन्नास. पन्नास साठी काय वापरतात बोला, लहान बोला आता. पन्नास साठी शंभर, पाचशे, हजार. लक्षात राहील मग? नक्कीच लक्षात राहील. आता आम्ही मी सहज शिकवत होतो रोमन संख्या चिन्ह आणि त्याच्यामध्ये शिकवता शिकवता एक मी टॅक्ट वापरली, अगदी सहज, पूर्वनियोजित वगैरे असं काही नाही. त्यांना कसं समजेल? आधी मी एलसीडी टीव्ही हे सांगत होतो त्यांना. एलसीडी टीव्ही पण एल सी डी टीव्ही मला वाटतं की थोडं कठीण वाटेल. तर शिकवता शिकवता एक विचार आला की एल सी डी ऐवजी आपण या एल वरून प्राण्यांची नावं दिली तर. आणि ते जसं माझ्या डोक्यात आला विचार, तसं मी शिकवत असताना विचार केला की हा अनुभव सगळ्यांपर्यंत शेअर करावा, म्हणजे इतर पाड्यावर किंवा इतर शाळेतले गुरुजनांना सुद्धा ते वापरता येईल. तर मित्रांनो, याच्यातनं एकच सांगेल की खरंच कुठून तरी इथून जर पूर्ण शंभर टक्के विल पॉवरने आपल्याला जर वाटत असेल, पूर्ण इच्छाशक्ती असेल की माझ्या विद्यार्थ्याला कळायलाच पाहिजे मी काय शिकवतोय, तर आपोआप युक्त्या क्लृप्त्या सुचतात. ते सुचवणारा हा भगवंत, हरी चराचर युनिव्हर्स आपल्याला मदत करत असतं. आता आम्ही जो सकाळचा हा आमचा रोमन संख्या चिन्ह आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह हा पाठ जो होता तो शिकून झालाय. आता आम्ही टेस्ट घेणार याच्यावर. टेस्टमध्ये किती मार्क्स मार्क्स मिळतील तेही तुम्हाला दाखवणारच आहोत. दादू, फक्त पॉज करा.